दुबई स्वप्नवत प्रवासाची संधी देत 50 प्रवाशांची स्वप्ने चुराडा करणारा आणि चौधरी यात्रा कंपनीची तब्बल 19,82,000 रुपयांची फसवणूक करणारा कुख्यात तेजस शशिकांत वैष्णव, 31, राहणार संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर, अखेर पोलिसांच्या तावडीत सापडला. गुंडाविरोधी पथकाने पुण्यातील बाणेर परिसरातून नाट्यमय कारवाई करत त्याला जेरबंद केले. चौधरी यात्रा कंपनीने 10,82,500 रुपये देऊन माइलस्टोन हॉलिडेज प्रायव्हेट लिमिटेडकडून तिकिटे घेतली. दुबई, अबुधाबीच्या भव्य प्रवासासाठी प्रवासी सज्ज झाले होते. मात्र 16 जानेवारी रोजी दुबई विमानतळावर पोहोचल्यावर धक्कादायक प्रकार उघडकीस आला. 50 पैकी तब्बल 46 तिकिटे बनावट, फक्त 4 जणांचीच तिकिटे खरी निघाली. अख्खा दौरा रद्द झाला आणि यात्रेकरूंच्या आनंदावर पाणी फिरले.
मी एक दुबईची ट्रिप आयोजित केली होती जानेवारी 2025मध्ये. Milestone private holidays private international private लिमिटेडला विमानाचे तिकीट काढण्यासाठी पैसे दिले होते 10,82,000. काढताच बोगस तिकीट काढून आम्हाला वेळेला जाण्यासाठी गेलो मुंबई एअरपोर्टवर, तर ते बोगस तिकीटामुळे आम्हाला जाताच आले नाही. 50 एक यात्रेकरू होते, त्यांना बराच त्रास झाला. ते तिकीट बोगस निघाल्यामुळे सायबर पोलीस नाशिकला यांच्याकडे तक्रार नोंदवली, प्रयत्न केले त्याला शोधण्यासाठी, पण ते काय सापडला नाही. अखेर माननीय CP साहेब संदीप कर्णिक साहेब यांनी पुढाकार घेऊन DCP साहेब चव्हाण साहेब यांच्या आदेशाने आपले गुंडा पथक विरोधीचे टीम श्री मोहिते साहेब प्रयत्न करून पुण्याहून त्याला तेजस वैष्णवला पकडून आणले. त्याबद्दल CP साहेबांचे आणि DCP साहेबांचे आभार मानतो.
चौधरी यात्रा कंपनीला नाहक बदनामी सोसावी लागलीच, शिवाय प्रवाशांना तब्बल 19,82,500 रुपये परत करावे लागले. परिणामी नाशिक सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
चौधरा यात्रा कंपनीचे संचालक सत्यनारायण रामनिवास चौधरी यांनी सायबर पोलीस ठाणे येथे तक्रार दिल्याने गुन्हा दाखल झाला होता. सदरचा गुन्हा जून 2025 मध्ये दाखल होऊन सदरच्या गुन्ह्यातील आरोपी आरोपी फरार असल्याने माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथकांना सदरच्या गंभीर स्वरूपातील गुन्ह्यातील आरोपीची तात्काळ माहिती काढून अटक करण्याबाबत आदेशित केले होते. त्यानुसार सदर गुन्ह्यातील आरोपी हा पुणे शहरामध्ये यात्रा कंपनीचे काम करत असल्याची माहिती मिळाल्याने आम्ही सदरची माहिती तात्काळ मान्य DCP crime Shri Kirankumar Chavan sir व मान्य ACP crime Shri Sandeep Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार सूर्यवंशी, पोलीस अंमलदार प्रदीप ठाकरे, राजेश राठोड, गणेश भागवत व कल्पेश जाधव असे पुणे येथे पाठवून आरोपी नामे तेजस शशिकांत वैष्णव, वय 31 वर्ष, राहणार संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर यास बाणेर पोलीस ठाणे हद्दीतून वीरभद्रनगर, बाणेर, पुणे येथून शिताफीने ताब्यात घेतले.
सदरचे आरोपीस नाशिक येथे आणून सायबर पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले.
पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त किरणकुमार चव्हाण व सहाय्यक आयुक्त संदीप मेटके यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी अधिकारी ज्ञानेश्वर मोहिते यांच्या पथकाने गुप्त माहितीच्या आधारे पुण्यातील बारनेरमध्ये सापळा रचून आरोपीला पकडले. या मोहिमेत विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, सुनील अडके, गणेश भागवत, राजेश राठोड, कल्पेश जाधव, घनश्याम महाले, दयानंद सोनवणे, सुनीता कवडे यांनी थरारक संयुक्त कारवाई केली.